महावितरणची अभय योजना, अडतीस लाख वीज ग्राहकांना मिळणार लाभ, थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा, वीज बिल धारकांवरील व्याज होणार माफ, ऑनलाईन पद्धतीनं ग्राहक घेऊ शकतात लाभ. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महायुतीकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय. वीज बिलांच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडल्याने अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवरील वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.
महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे. वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल. महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय. त्यावर वीज ग्राहकांच्या प्रतिक्रिया काय आहेत ते बघूयात.
काय नाव सर आपलं?
माझं नाव लक्ष्मण यादवराव शिंदे.
महायुती सरकारने एक योजना आणली आहे. ती योजना एक सप्टेंबरपासून चालू झालेली आहे. त्या योजनेचं नाव अभय योजना असे आहे. त्या योजनेअंतर्गत अडतीस लाख वीज ग्राहकांना त्या योजनेचा लाभ होणार आहे. तर त्या योजनेबद्दल तुम्हाला असलेली माहिती व तुम्हाला ती योजना कशी वाटते, तुमचं मत सांगा.
महाराष्ट्र सरकार जे आहे, एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा, जे महायुतीचं जे सरकार आहे ते अत्यंत योग्य रीतीने काम करत आहे. महावितरणसाठी जे काय निर्णय घेतलेला आहे अभय योजना महा महावितरणनी, त्या अभय योजनेअंतर्गत साधारणतः एखाद्या वीज ग्राहकाचं परमनंटली डिस्कनेक्टेड मीटर झालेलं जर असेल, उदाहरणार्थ एखाद्या ग्राहक आहे आणि त्या ग्राहकाचे पंचवीस हजार रुपये थकबाकी आहे, त्यांनी भरले नाही आणि त्याचं वीज हे डिस्कनेक्ट झालेलं जर असेल तर त्याच्यासाठी ती अभय योजना आहे. आणि त्या अभय योजनेतून उदाहरणार्थ त्याला वरचे पाच हजार रुपये माफ होतात, वीस हजार जर वन टाईम त्यांनी जर ते पेमेंट जर केलं महावितरणला तर त्याच्यातही दहा टक्के आणखी डिस्काउंट मिळते. म्हणजे ही योजना जी आहे खरोखरच महाराष्ट्र सरकारने शेतकरी, शेतमजूर, दीन दलित आणि जो काय गोरगरीब आहे, वंचित आहे, पीडित आहे, ह्या लोकांना ह्या योजनेचं अतिशय योग्य चांगलं अडतीस लाख महाराष्ट्रातल्या ग्राहकांना याचा फायदा होणार आहे. जे सरकारने हे जे पाऊल उचललेलं आहे अत्यंत योग्य आहे आणि ह्या योजनेअंतर्गत ज्या ज्या लोकांना लाभ मिळणार आहे अशी लोकं ह्या सरकारच्या मागे राहतील आणि ह्या योजनेचं मी नागरिक या दृष्टीने त्या योजनेचं मी स्वागत करतो.
अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.